जुन्नर तालुक्यातील ओतूर गावात असणाऱ्या चैतन्य विद्यालयातील एका शिक्षकाने एका अल्पवयीन मुलीला अश्लील व्हॉट्सॲप मेसेज केले असल्याची घटना गेल्या काही दिवसापूर्वी घडली होती. परंतु या शिक्षकावर अजूनही शिक्षण संस्था व संचालक मंडळ कारवाई करत नसल्याने ओतूर गावचे सामाजिक कार्यकर्ते तानाजी तांबे हे ओतूर गावच्या पांढरा मारुती मंदिराच्या व्यासपीठावर आज सकाळी दहा वाजल्यापासून आमरण उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत संबंधित शिक्षकाला शिक्षण संस्था निलंबित करत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार असल्याचे देखील ते यावेळी बोललेत. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपक मंडलिक व कैलास बोडके यांनी. पाहुयात.
आज दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी गांधी जयंती दिनी आम्ही पांढरी मारुतीच्या खुल्या व्यासपीठावर आमरण उपोषणासाठी बसलो आहोत. हे आमरण उपोषण कशासाठी आहे? मागील पन्नास दिवसापूर्वी शालेय मुलीवर लैंगिक शोषण झालं व्हॉट्सअपच्या माध्यमातून, परंतु शाळेने, संस्थेने व शिक्षण अधिकाऱ्यांनी याची कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. मी वरिष्ठांना पत्रव्यवहार केले आहेत, पण त्या पत्राचे पत्राची दखल घेतली गेली नाही. मी या आमरण उपोषणाच्या माध्यमातून संस्था चालकांना, शिक्षण अधिकाऱ्यांना सूचित करतो की आपण जोपर्यंत लैंगिक शोषण करणाऱ्या शिक्षकावर कठोर कारवाई करत नाही तोपर्यंत आमचं आमरण उपोषण सुरू राहणार आहे. जर शिक्षण संस्थेने व शिक्षण अधिकाऱ्याने त्यांच्या लैंगिक शोषण करणाऱ्या शिक्षकावर जोपर्यंत कठोर कायदेशीर कारवाई केली जात नाही तोपर्यंत आमचं आमरण उपोषण सुरू राहणार आहे. आम्ही लैंगिक शोषण झालेल्या मुलीला जोपर्यंत न्याय मिळत नाही व लैंगिक शोषण करणाऱ्या शिक्षकावर कठोर कारवाई केली जात नाही तोपर्यंत आम्ही आमचं आमरण उपोषण सुरू ठेवणार आहोत. मुलीने जरी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली नाही, पण सगळ्यात प्रथम कर्तव्य हे शिक्षण संस्थेचं होतं. ग्रामविकास मंडळ, चैतन्य विद्यालय ओतूर या संस्था चालकांचं होतं. त्यांनी आपलं कर्तव्य पार पाडलेलं नाही. दहा ऑगस्ट रोजी घडलेल्या घटनेच्या दिवशीच त्यांनी सदर शिक्षकाच्या विरोधात ओतूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करणे क्रमप्राप्त होतं, पण त्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केलेला आहे.